या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व काँग्रेस पदाधिकारी, उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, आज आपल्याशी चर्चा करण्याचा एवढाच हेतू आहे की मागच्या 2 दिवसापासून NANDED जिल्ह्यावर अतिवृष्टीचं मोठ्या प्रमाणात संकट या ठिकाणी ओढावलेलं आहे आणि आपण बघताय सोशल मीडियाच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून की NANDED जिल्ह्यातला प्रत्येक तालुका या ठिकाणी बाधित झालेला दिसतोय, क्षतिग्रस्त झालेला दिसतोय. मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये आज 400 ते 500 गावांना पाण्याचा वेढा या ठिकाणी ओढलेला आहे. पुराचा तडाखा बऱ्याच गावांना ओढलेला आहे. या पाण्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं दिसते. बरीच शेती पाण्याखाली गेल्यामुळं पिकं नासधूस झालेली आहे, खरडून गेलेली आहेत. बरीच जनावरं या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेली आहेत, दगावलेली आहेत. बरीच जनावरांना दुखापत झालेली आहे. जिल्ह्यामध्ये 4 ते 5 जीवितहानी झालेली आहे. काही जण वीज पडून 2-3 जण वाहून गेलेले आहेत, अशी नोंद प्रशासनातर्फे या ठिकाणी झालेली आहे. पण एवढा आपला जिल्हा मोठ्या प्रमाणात, मला तर वाटतं, मी जेव्हा बऱ्याच गावामध्ये आम्ही पाहणी केली, मी स्वतः गेलो, पेटमोगरकर साहेब, पावडे साहेब, सत्तारभाईंनी, इथं बसलेली प्रत्येक मंडळी कोणी आपल्या प्रभागात, कोणी आपल्या तालुक्यात या ठिकाणी आपल्या आपल्या परीनं त्यांनी पाहणी केली. मला वाटते की मागच्या 2006 पेक्षाही मोठी हानी या पावसाने NANDED जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आम्ही जेव्हा ग्रामीण भागामध्ये फिरत असताना तिथल्या लोकांनी सांगितलं की असा पाऊस 1983ला होता, पण 83 पेक्षाही मोठा पूर या ठिकाणी पाहायला मिळतो, असं लोकांमधून आलेली प्रतिक्रिया त्या ठिकाणी लोकांनी आम्हाला दिलेली आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस आणि अतिवृष्टी असताना या ठिकाणी आता आम्ही राजकारण टीका केली तर राजकारण होईल, पण मला आठवते की 2006ला अशाच प्रकारची मोठी अतिवृष्टी NANDED जिल्ह्यावर आली होती, असं अवघड प्रसंग आला होता. आणि त्या काळचे तत्कालीन पंतप्रधान माननीय मनमोहन सिंग जे असतील, माननीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, ही सर्व मंडळी NANDED जिल्ह्याच्या दौऱ्यावर आली, त्यांनी सगळी पाहणी केलेली होती. पण अशा अवघड प्रसंगी आज जिल्ह्याचे पालकमंत्री अतिवृष्टी झाल्यावर आज पाणी उसरल्यावर फिरतायत, जिल्ह्यामध्ये येत आहेत. 2 दिवस झालं अतिवृष्टी होणं या ठिकाणी, आज त्या ठिकाणी येत आहेत आणि जिल्ह्याची पाहणी करतायत. आणि आज तिथं जे तिथं जात आहेत, आज त्यांचा जर दौरा जर आपण जर बघितला, माहिती जर घेतली प्रशासनाकडून, तर अत्यंत म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात जिल्हा क्षतिग्रस्त असताना, पुराने लोक परेशान असताना फक्त मोजक्याच गावाला भेटी देऊन जाणं म्हणजे हे काय आपल्याला न पटण्यासारखं आहे. कारण प्रत्येक लोक आजही आजच्या दिवशी, आज म्हणजे अतिवृष्टी झाल्यावर आजच्याही दिवशी कितीतरी गावांना गावाचा संपर्क तुटले जागी प्रशासनाला संपर्क होत नाही. मग अशा ठिकाणी पालकमंत्री महोदयाचं कर्तव्य आहे की जिल्ह्यामध्ये 2 दिवस मुक्कामी राहावं, जिल्ह्याची आढावा बैठक घ्यावी. मुख्यमंत्री महोदयांनी सिंगद्वारे या ठिकाणी चर्चा केली, पण हवाई पाहणी त्यांना करता आली असती. म्हणजे जर हवाई पाहणी केली असते, मग देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा ते एक 2-4 मंत्री त्यांनी जर पाठवले असते, निश्चितच त्यांना NANDED जिल्ह्यातली पुराची भयावह परिस्थिती या ठिकाणी पाहावयास मिळाली असती. पण मला वाटते सरकारला एवढी जागरूकता राहिली का नाही, एवढं निर्दयी सरकार कसं होतंय? कारण एवढे लोक आज सरकारला हाक देत आहेत आणि आज सरकारी यंत्रणा लोकांपर्यंत पोहोचायला तत्परता दाखवत नाही. आम्ही कालपासून NANDED शहरामध्ये जे ढगफुटी दृश्य या ठिकाणी बघतोय, आम्ही बरेच गावामध्ये बऱ्याच वार्डामध्ये आम्ही फेरी मारली, सत्तारबाई असतील, सर्व काँग्रेसची मंडळी, आणि त्या ठिकाणी पाहायला मिळते बऱ्याच लोकांनी अश्रू अनावर झाले, त्यांचे कपडे लत्ते गेले, राशन गेलं, धान्य भिजून गेलं. आज कितीतरी लोकांना खायला त्या ठिकाणी मिळत नाही. मग प्रशासन आहे कुठं, हे नेमका महत्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. मी काल रात्री माननीय पालकमंत्री महोदयांची कलेक्टर ऑफिसला भेट दिली. आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना निवेदन दिलं की आपण लवकरात लवकर तात्काळ या ठिकाणी मदत शासनाकडून या केली पाहिजे. आणि मी त्यांना भेटलो की बा आपण तात्काळ पंचनामे वगैरे सगळे बाजूला ठेवून लवकरात लवकर काहीतरी मदत या ठिकाणी केली पाहिजे. कारण मागच्या 2024ला असेच पूर परिस्थिती नांदेडवर ओढली होती आणि 12,000 लोकांना त्या ठिकाणी अनुदान शासनानं मंजूर केलं होतं, तरी अद्याप ते अनुदान त्या लोकांच्या हातात पडलेलं नाही. मी आजच विचारलं प्रशासनाला, तर त्यांनी सांगतात की 4-1 हजार लोकांना काहीतरी अनुदान पडलं, बाकीचं आम्ही देऊ. मग आज जर ते अनुदान त्यांना मिळालं असतं तर निश्चितच कुठेतरी रिलीफ मदत त्या लोकांना झाली असती. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना पालकमंत्री महोदयाला विनंती केली आणि सांगितलं, संपूर्ण NANDED जिल्हा तुम्ही ओला दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर केला पाहिजे. जेवढे काही मंडळ असतील ती मंडळ सगळी या ठिकाणी पर्जन्यमान आपण जर बघितलं तर पूर परिस्थिती त्या सर्व मंडळामध्ये NANDED जिल्ह्यातला आहे. NANDED जिल्हा हा ओला दुष्काळ जिल्हा, NANDED जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा. आणि या ठिकाणी जे आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, प्रति एकर 2 लाख रुपये त्यांना मदत शासनाच्या वतीने केली पाहिजे. मध्य प्रदेशमध्ये असा प्रसंग आला होता, मध्य प्रदेशच्या धर्तीवर शासनाने ही मदत 2 लाख रुपये प्रति एकर या ठिकाणी शेतकऱ्यांना या कठीण प्रसंगी करायला पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, NANDED शहरावर जी परिस्थिती ओढवलेली आहे, बरेच लोकांची घरं पाण्याखाली गेलेली आहेत. 25,000 प्रति घर या ठिकाणी शासनानं मदत करावी. कारण मागच्या 1 ते 1.5 वर्षापूर्वी कोल्हापूरवर अशीच परिस्थिती असताना NDRFचे निकष बाजूला ठेवून त्या ठिकाणी विशेष मदत शासनाने केली होती असं आमच्या माहितीप्रमाणे कळते. तशीच जर विशेष मदत नांदेडसाठी जर त्यांना करता आली तर 25,000 प्रति घर त्या लोकांना मदत मिळाली पाहिजे. ही प्रमुख मागणी आमच्या या काँग्रेस पक्षातर्फे आम्ही करत आहोत. आणि शासनानं या ठिकाणी बेजबाबदारपणा न वागता जबाबदारीनं वागून जी पूरग्रस्त आहेत, क्षतिग्रस्त आहेत लोकांना अडचणीच्या काळात त्वरित त्या ठिकाणी मदत करावी, यासाठीच ही पत्रकार परिषद या ठिकाणी आम्ही बोलवलेली आहे. आज आपण बघतो जिल्ह्यामध्ये ही जी परिस्थिती आहे ती अत्यंत बिकट आहे. आजही लोक आम्हाला फोन करतात इकडे, म्हणजे आणखी शासनाची रसद त्या मानानं जेवढी पोहोचायला पाहिजे, शासन जेवढी तत्परता शासनाच्या वतीने दाखवायला पाहिजे, शासन ती तत्परता लवकरात लवकर दाखवताना दिसत नाहीये. आणि महत्वाचं मी सांगितलं की बऱ्याच शेतकऱ्यांची जनावरं त्या ठिकाणी वाहून गेलेली पाहतायत. काही जण बऱ्याच शेतकऱ्यांची जनावरं दगावली आहेत, त्यांच्यासाठी काही जनावरांसाठी मदत या ठिकाणी शासनानं केली पाहिजे. खरं तर केंद्र सरकारमध्ये भाजपचं सरकार सत्ता आहे, राज्य सरकारमध्ये सत्ता आहे, मग पण त्यांना मदत द्यायला काही अडचण होणार नाही असं मला वाटतं. पण त्यांनी तेवढी तत्परता दाखवायला पाहिजे, तेवढी तत्परता दाखवायला पाहिजे, तेवढी तत्परता सत्ताधारी पक्षाने दाखवली नाही, हा माझा त्यांच्यावर थेट आरोप या ठिकाणी आहे.
जिल्ह्याचे खासदार म्हणून आपली उपस्थिती अनिवार्य असताना आपण या दौऱ्यात कुठं दिसले?
नाही, मला जिल्ह्याची खासदार म्हणून अनिवार्य असताना पण त्यांनी मला बोलवलं तर मी जाऊ, त्यांच्याकडून मला निमंत्रण नाहीये.
आवडलं म्हणायचं का?
बिलकुल मला डावलच आहे दौऱ्यामधून, त्यांच्याकडे अधिकृत मला कोणताही निरोप आला नाही. इव्हन माझ्या नायगावला ते माझ्या गावी गेले होते तर मला निरोप नाही. नाही, माझा दौरा मी केला.
दोष प्रशासनाचा काय पालकमंत्री?
आता त्यांनी ठरवावं दोष कोणाचा आहे, पण माझ्या गावात ते स्वतः गेले होते. खासदारांच्या गावात गेल्यावर खासदारांना त्यांनी बोलवलं नाही, म्हणजे आता नेमकं त्यांना काय करायचं याच्यामधून काय साध्य करायचंय आता त्यांनाच माहित नाही. आम्ही फिरलोच सगळे, हा, आम्ही फिरलोच सगळे.
पालकमंत्री गेले नाही म्हणून त्या लोकांनी चिखल आंदोलन राबवलं.
बरोबर आहे. आज पालकमंत्री महोदय कुंचेलीला गेले होते, नवीन गावठाण जे आहे तिथे गेले होते आणि जुनं गावठाण तिथून 1 किलोमीटरच होतं, गाडी त्या ठिकाणी जात होती, पण पालकमंत्री महोदय वरच्या गावठाणात वापस आले. तिथं जवळपास 200 लोक चिखल्यामध्ये निदर्शनं करत पालकमंत्र्याचा विरोध करत त्या ठिकाणी बसलेले होते. त्यांच्याशी मी संवाद केला.
नांदेड शहर अर्ध्याहून अधिक पाण्याखाली आहे.
तर इथे महापालिका का स्थानिक नेते त्याला जबाबदार आहे?
आता याच्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की तुम्ही महापालिकेचा विषय काढला. जेव्हा एखादा पाहुणा आपल्याकडे नांदेडमध्ये येतो, तुम्ही बघा, जेव्हा हैदराबादहून बरेच लोक गुरुद्वाऱ्याच्या दर्शनासाठी किंवा पाहुणे मंडळी येतात, जसंही आपला जुना पूल चालू होतो तिथून जी खड्ड्यांची मालिका चालू होते ते आपल्या हिंगोली गेट पर्यंत एवढे खड्डे आहेत की आलेल्या पाहुण्याला हा नांदेडमध्ये आलो काय असं हे नवल वाटायला नको आहे. आज जी नांदेडचा चेहरा मोहरा बदलून म्हणणारे प्रत्येक गल्लीतली रस्त्याची अवस्था एवढी बेकार आहे, प्रचंड प्रमाणात मुख्य रस्तेही अर्धवट राहिलेले आहेत आणि कोट्यावधीचा निधी आल्या म्हणून गवा करणारे आज नांदेडमधली जर रस्त्यांची परिस्थिती बघितली तर अत्यंत रस्त्याची परिस्थिती हालाकीची झालेली आहे असं मला वाटतं. आज आम्ही ज्या प्रभागामध्ये फिरलो त्या प्रभागाचा नागरिकांचा स्पष्ट आरोप होता की उन्हाळ्यामध्ये त्यांनी सगळे नाले साफसफाई करायला पाहिजे होते, एकही नाला त्या ठिकाणी साफसफाई केलेला दिसत नाही. नाले साफसफाई जर केली असती तर एवढं नुकसान त्या प्रभागाचं किंवा त्या गल्लीचं झालं नसतं असं मला वाटतं.
मोरी चौक.
पालकमंत्री नांदेडला आले होते, त्याने मग ते पूरग्रस्त निवारण म्हणून नरसुंद्या मंदिरमध्ये पूर्ण वर्णन केलं होतं. त्यावेळेस केवळ 12 लोक मध्ये होते. त्या लोकांनी रोडच पोरच रस्ते बांधून बसले होते. आणि नंतर मी बातमी घेतली, आज लक्षात आलं की ते सगळे त्या महापालिकेचे कंत्राटी कर्मचारी होते.
कर्मचारी.
कर्मचारी होते. काम हे महापालिका काय आणि त्यांना जेवण देणं, जेवण सुद्धा वाटप करण्यात आलं.
नाही, आज मी आता सकाळी आम्ही श्रावस्ती नगरमध्ये गेलो होतो, तिथले लोक अक्षरशः, तिथले 2-4 लोक अक्षरशः त्यांच्या घरात चूल पेटली नाही. तिथले लोक परेशान होते की आम्हाला अन्नधान्य नाही, सकाळपासून जेवलो नाहीत. मग महापालिकेनं ह्या गोष्टी प्रशासनानं बघायला पाहिजे होते. आणि तुम्ही जे म्हणताय निवारा, निवारा आता मागे 8-10 दिवसा, 10, 15, 12 दिवसापूर्वी जेव्हा लेंडीला जसं प्रकरण झालं होतं की बाबा तिथं बॅकवॉटरच्या पाण्यामुळं 5-6 गावं पाण्याखाली गेली होती,
पालकमंत्री फिरले नाही.
फिरले होते सिटीमध्ये फिरले.
प्रशासनाने तिथं निवारा उभारला होता, फक्त देखावा होता. त्या निवाऱ्यात राहायची व्यवस्था नाही, लाईटची नाही, काहीच नाही, फक्त पत्राचा शेड केलेला निवारा होता. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे आजही फक्त दाखवायपुरते निवारे आहेत. त्या निवाऱ्यात किती लोकांना जेवण दिलं, किती लोक राहिले ह्याची जर तुम्ही नोंद तपासलात तर तिथं काहीच नाही. आणि पालक शहरामध्ये पालकमंत्री सुद्धा श्रावस्ती नगरमध्ये गेले होते, फक्त रोडवरूनच त्यांनी पाहणी केली, मध्ये कोणीही गल्लीत ते गेलेले दिसत नाहीयेत. आणि विशेष म्हणजे एवढी परिस्थिती पाहून आपली माननीय आपले देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार साहेबांनी माझ्याकडून अहवाल घेतलं की नांदेड जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि सरकारला काय कळवायचे तुमच्या माध्यमातून. म्हणजे एवढा मोठा माणूस तिथं बसून जर माहिती घेत असेल तर सत्ताधारी मंडळी जर अशा प्रकारे वागत असतील तर निश्चितच आता त्यांना देव सद्बुद्धी देव असं मला वाटतं.